नमस्कार, मी शीतल मोहोड, निर्भया अमरावती विभाग News QRTमध्ये सर्वांचं स्वागत करते. दिनांक 28 डिसेंबर 2024 हा सरत्या वर्षाचा दिवस सर्वांनी आवर्जून लक्षात ठेवावा असा ठरला. रायगड विभागातील माणगाव मुंबई विभागाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची लगबग चालू होती. निमित्त होते प्रादेशिक मेळाव्याचा सांगता समारोप सोहळ्याचे. नाशिक, चंद्रपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या प्रदेशात झालेल्या यशस्वी मेळाव्यानंतर मुंबई प्रदेशाच्या सांगता समारोप प्रादेशिक मेळाव्याचे आयोजन दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे करण्यात आले होते. या समारोप सोहळ्यास आलेल्या मान्यवरांचे फटाके वाजवून व कोकणातील पारंपरिक खालूबाजाच्या डाकूमाकू निनादात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रचंड उत्साहात व सभासदांच्या गर्दीत नेतृत्वाची रॅली प्रादेशिक मेळाव्याच्या कार्यक्रम स्थळापर्यंत काढण्यात आली होती. अतिशय नीटनेटके व शिस्तबद्ध नियोजन हे या समारोप सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले. प्रचंड गर्दीचा व मान्यवरांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आतुर असा प्रादेशिक मेळावा पार पडला. सम्यकचे आनंददादा पवार यांनी या भव्य दिव्य नियोजनाबाबत आनंद व्यक्त केला व आपल्या मार्गदर्शनावर भाषणामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटनासारख्या संघटनाच कामगार चळवळीस जिवंत ठेवण्याचं काम करीत आहेत व संघटनेमध्ये महिला सभासद व त्यांचे आरोग्य, विशेषतः प्रजनन आरोग्याशी संबंधित प्रश्न हाताळण्यासाठी लिंगभाव, समानता यासारखे संवेदनशील उपक्रम संघटनेच्या अग्रस्थानी घेत आहेत. ही चळवळीस व निरोगी निकोप समाजासाठी आवश्यक बाब असल्याचे त्यांनी सांगितले. राज्य महिला संघटक सचिव शीला नाईकवाडे यांनी येणाऱ्या काळात संघटनात्मक कामकाजात महिला व युवक यांचा सहभाग वाढवण्यासाठी त्यांच्यातील नेतृत्व शक्तीस वाव देण्यात येईल व सन 2025मध्ये कामगार तेथे कामगार संघटना व आगार तेथे निर्भया हा उपक्रम राबविण्यात येईल असे सांगितले. सोशल मीडियासारख्या प्रभावी अस्त्राचा योग्य वापर करून संघटनात्मक कामकाजाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात येतील असेही त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनात सांगितले. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंतरावजी ताटे यांनी त्यांच्या अतिशय अभ्यासपूर्ण अशा मार्गदर्शनात कामगार चळवळीचा मागील 10 वर्षाचा इतिहास उलगडून सांगितला. प्रत्येक कामगाराच्या वेळी उद्भवलेली परिस्थिती व त्या परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय कसे योग्य होते यावर प्रकाश टाकला.
सप्टेंबर 2024मध्ये कामगारांनी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना व संयुक्त कृती समितीवर विश्वास ठेवून साथ दिली आणि त्यामुळेच रुपये 6,500ची वेतनवाढ मिळाली हे नमूद केले व या यशाचे सर्व श्रेय या आंदोलनातील प्रत्येक सहभागी सदस्यांना दिले. दिवाळी भेट मिळण्याची शक्यता धूसर झालेली असतानाही अथक प्रयत्न करून दिवाळी झाल्यानंतरही प्रयत्नांची पराकाष्ठा न सोडताही कामगारांची हक्काची दिवाळी भेट कामगारांच्या पदरात पाडण्याचं काम महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने केलेले आहे व भविष्यातही कामगारांच्या न्याय हक्कासाठी कामगार संघटना सदैव तत्पर असणार आहे. ताटे साहेब यांनी यांच्या मार्गदर्शनात असे सांगितले. संदीपदादा शिंदे यांचे मार्गदर्शन म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो. अतिशय जीवतोडपणे व प्रामाणिकपणे कामगार चळवळ चालवून कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या कामगार संघटनेच्या द्वेषातून कामगारांच्या अन्नात माती कालवण्याचे काम काही राजकीय पक्षाच्या वडचणीच्या संघटना करीत आहेत. रुपये 6,500ची वेतनवाढ मिळवून देताना संयुक्त कृती समितीच्या प्रयत्नातून ही वाढ मिळवून घेतली आहे, परंतु ही वाढ आम्हीच मिळवून दिली असा दिंडोरा वाजवणाऱ्या मतलबी संघटनांचे खरे चेहरे आता कामगारांना कळलेले आहे. या दोन संघटनांनी असे कुटील राजकारण केले आहे याची इनसाईड स्टोरी संदीपदादांनी आपल्या ओघवी शैलीतून सांगून चळवळीला शाप असणाऱ्या या खोट्या व फसव्या संघटनांचा पर्दाफाश करण्याचे काम केले. सन 2024मध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेची ताकद निश्चितपणे वाढणार आहे व येणाऱ्या काळात फक्त आणि फक्त मान्यताप्राप्त महाराष्ट्र एसटी कामगार संघटनाच कामगारांच्या प्रश्नासाठी रान पेटवणार असल्याचे त्यांनी सांगितले. तब्येत बरी नसताना पण संघटनेच्या अतीव प्रेमापोटी या मेळाव्यास पालघर येथून महामंडळाची बस व अनेक वाहनातून मोठ्या प्रमाणावर सदस्यांना घेऊन आलेले पालघरचे अध्यक्ष भरतदादा पेंढारी यांची उपस्थिती ही प्रत्येकास प्रेरणादायी होती. विलासदादा खोपडे या व्यक्तिमत्वास सिर्फ नाम ही काफी है. तरुणाला लाजवेल अशा प्रचंड उत्साह ऊर्जा देऊन आलेला हा संघटनेचा कट्टर हाडाचा कार्यकर्ता या प्रादेशिक मेळाव्यात जान आणण्याचं शान आणण्याचं काम विलासभाऊ खोपडे यांनी केले आहे. या प्रादेशिक मेळाव्याचे प्रास्ताविक प्रादेशिक सचिव अर्शद चुनेवाला यांनी केले. या कार्यक्रमासाठी कार्याध्यक्ष सुरेश बावा, खजिनदार अनिल श्रावणे, केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप साटम, विजय कोळी, रवी लवेकर, विनय राणे व त्यांच्या विभागातील सभासद मोठ्या संख्येने हजर होते. हा अतिशय देखणा, शिस्तबद्ध व अत्यंत चांगले नियोजन असणारा मेळावा यशस्वी करण्यासाठी रायगड विभागाचे अध्यक्ष विलास खोपडे, विभागीय सचिव गणेश शेलार, निर्भया आशा घोलाप, BM Bangar, Santosh Mhatre, Rajesh Yadav, Vinod Hate, Rohit Pol, Aaradhya Mane यांचे सहकारी त्यांनी विशेष असे परिश्रम घेतले.
पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह News Qrt या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास.